जय बळीराम आप्पा. राम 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 राम. जेवण झालं का? जय बळीराम आप्पा, जय बळीराम आप्पा. जेवण झालं का दादा? बोलतोय बोलतोय, बोला. शुभम दादा जय शिवराय, जय शिवराय शुभम दादा, बोला. काय नाही, झोपलोय आता निवांत. झोपलोय निवांत, बोला. तुमचं काय चाललंय? हो, जेवण झालं आता, जेवण झालं आणि झोपलो होतो. तुमचं झालं का जेवण?
काहीच नाही चाललं बुवा, निवांत आहे आता. शेतीचे कामं चालू आहेत. भाजी दूध आणि बाजरीची भाकर. माझं जेवण झालं असं काय? बरं बरं. दूध आणि बाजरीची भाकर खाल्ली दादा. भाजी नव्हती केली आज. दूध भरपूर त्याच्यामुळे मग दूधच खाल्लं. तुमचं झालं का जेवण दादा? हो, असं का? बरं बरं. बाकी काय उद्योग काय चाललाय, काम काय चाललंय तुमचं? एडिटिंग वा, तुमचं काम भारी आहे. एक धोरणी उद्योग आहे तुमचा. Editing, editing, shooting. Shubham दादा बाय. दाजी बाय बाय. काम आहे का शुभम दादा? मला गाणं करायचं होते का? हो, करायचं होतं बरं का गाणं, पण आता नको. आता गाणं करायचं होतं पण. बरं चालू, मग येतो मी. बरं बरं बरं. बरं चालू, मग येतो मी. बरं बरं बरं. काळजी घ्या दादा. हा.